सो हे गाईज, जय श्रीराम, हर हर महादेव. उमेद करतो तुम्ही सर्व चांगले असणार, मजेत असणार. पुन्हा आपल्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये स्वागत आहे. माझं नाव दर्शन चौधरी आणि तुम्ही बघत आहात Darshan Chaudhari vlog channel. Radhu, Ram Ram कर, जय श्रीराम. <laughs> राधू रवंथ करण्यात मगन आहे, पण बाकी अजूनपर्यंत राध्याच्या वासराचा काही अपडेट नाही आहे. जितकं शक्य होईल तितकं जर माझ्या डोळ्यासमोर झालं तर मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल कशा प्रकारे वासरू आहे काय, आणि जर रातोरात अचानकपणे झालं सो मी काही करू शकणार नाही, तर आपण डायरेक्ट वासरूशी भेटू. बाकी काही आजचा दिवस हा इतका बिझी आहे, कारण की आपण ज्या प्लॉटमध्ये आपण सोयाबीनची लागवड केली होती त्या प्लॉटमध्ये आपल्याला जो रोटावेटर मारायचा आहे, मीन्स रोटर, आणि दुसऱ्या शेतामध्ये आज आपली सोयाबीन ही काढणी चाललेली आहे. सो तिथं सोयाबीनची मशीन गेलेली आहे आणि त्यानंतर तिथून आपल्याला कूट वगैरे भरून आणायचं आहे. त्यानंतर हरभरा पिकाची, जे तुम्हाला मी मागच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की आपण जिथं सोयाबीन लावली अगोदरच्या शेतामध्ये तिथं आपण हरभराची लागवड करणार आहोत. सो तिथं हरभरा लावायचा आहे. त्यानंतर म्हणजे आजच नाही तर आता म्हणजे आठवडा हा पूर्ण बिझी असणार आहे. त्यानंतर कपाशी काढणी वगैरे, सो एकदम बिझी असं शेड्यूल आहे. सो आपण आपल्या ब्लॉग व्हिडिओमध्ये जितकं शक्य होईल मी तितकं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. सो उमेद करतो तुम्हाला आपला आजचा हा ब्लॉग व्हिडिओ नक्कीच आवडेल. आवडल्यास प्लीज व्हिडिओला काही लाईक आणि शेअर करायला आणि त्यानंतर चॅनलवर पहिल्यांदा असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सो चला, आपलं ट्रॅक्टर हे निघालेलं आहे रसलपूरवरून रोटर मारायचं. सो तिथं आपण रोटर का मारू. त्यानंतर भाऊ आणि वडील गेलेले तिसऱ्या शेतामध्ये, जिथं सोयाबीन ही पेरलेली आहे तिथं सोयाबीन काढणी चाललेली आहे, तर तिथं मग त्यानंतर आपण रोटर वगैरे मारून झाल्यानंतर आपण जाऊ तिकडच्या तिसऱ्या शेतामध्ये. चला काय, आता आपण निघूयात. आणि हे बघू शकतो तुम्ही, आपण आपल्या गाडीवरती Darshan Chaudhari vlogs अशा प्रकारे टाकलेले आहे आणि त्यानंतर बॅक साईडने देखील. आणि आज बघू शकतो तुम्ही किती साऱ्या अशा गावड्या या कॉलनीत फिरताय. सो फायनली गाईज, तुमचे दर्शन भाऊ हे निघालेले आहे शेतात जाण्यासाठी. टाणटाणा. तर आपला ना गाईज प्लॅन होता 9 वाजेशी, म्हटलं 9 वाजता चालले जाऊ, त्यानंतर फटाफट म्हटलं 12-1 वाजेपर्यंत रोटावेटर होऊन जाईल. पण आता 12:30 होऊन गेलेले आहेत आणि आता आपलं रोटावेटर मशीन अर्ध्या रस्त्यात पोहोचलेलं आहे. बाकी फटाफट आता रोटावेटर मशीन वगैरे मारू 3 वाजेपर्यंत. त्यानंतर आता आपण दुसरं ट्रॅक्टर सांगू, जे की आपली जी सोयाबीन आहे ती आणेल घरापर्यंत. त्यानंतर जो कडबा आहे तो म्हणजे चारा, तो पण त्यामध्ये येऊन जाईल एका ट्रिपमध्ये. आणि मग त्यानंतर मला असं वाटते की आज आपल्याला 7 ते 8 हे होऊ शकतं घरी येण्यासाठी. बाकी आजचा शेड्यूल खूप बिझी होता, पण या रोटावेटरवाल्याने उशीर केला त्यामुळे. बाकी हा रस्ता तर तुम्हाला मी दाखवलाच किती छान असा झालेला आहे. त्यानंतर हे बघा केळी, इकडे केळी, आणि त्यानंतर आता नवीन ही केळी पेरणीला सुरुवात झालेली आहे.
खूप लोक काही आता पंप वगैरे मारून येत आहे, कारण की हिवाळा सुरू झालेला आहे, तर केळीला फवारणी ही खूप गरजेची असते. आणि आपल्याकडे जास्त पीक काही तूर, त्यानंतर केळी, त्यानंतर मका, बस अशाच प्रकारे जास्त पिकं घेतली जातात. आणि ब्लॉग करत असताना काही लिटरली सर्वजण तोंडाजवळ बघता काय करतोय हा. हे बघा, तो मुलगा कसा पलटून पलटून बघतोय. शहरात आहे ना काहीच काही विशेष नसते ब्लॉगिंग, सर्वजण म्हणजे तुम्हाला सपोर्ट करतात, तुमच्या ब्लॉगिंगमध्ये सुद्धा बोलू लागतात, पण इथे ना एकदम म्हणजे नवीन असं वाटते. त्यानंतर काय तुम्हाला मी दाखवलं की आपण गाडीवरती आपलं यूट्यूबचा नाव आणि यूट्यूबचा लोगो वगैरे लावला. त्यानंतर बरेचसे जण असे म्हणतात की हे काय हो, हे काय लिहिलंय तू गाडीवरती, म्हणजे भरपूर जणांना काय माहित नाही. आणि त्यानंतर जे यूट्यूब वगैरे चालवतात ते म्हणतात हो यूट्यूबर आहे, यूट्यूबर आहे, दर्शन भाऊ मी तुमचं ब्लॉग चॅनल बघतो. म्हणजे आपल्या भागातले काही मी व्हिडिओ वगैरे बनवत असल्यामुळे खूप जण काही आपल्याला ओळखतात. सो चला फटाफट असं जाऊ, रस्त्यात आपल्याला ट्रॅक्टर भेटेल रोटावेटरचं, त्या ट्रॅक्टरला घेऊन आपण शेतात जाऊ आणि त्यानंतर फटाफट असं रोटावेटर मारू. फायनली गाईज आपण शेतात पोहोचलो आहोत. म्हणजे खूप टाइम झाला आपण शेतात पोहोचायला, पण इथं आल्या आल्याच काम सुरू होऊन जाते. तर त्याच प्रकारे आपण शेतात आलो. त्यानंतर कडबा वगैरे पडलेला होता, आम्हाला जो मक्याचा कडबा होता तो घरी घेऊन जायचा होता, पण म्हटलं सोयाबीनचा कूट नेलेला आहे, सो म्हटलं कडबा, आणि तो पावसामुळे खूप काही असा खराब झाला होता, त्याला उदी वगैरे लागली होती, म्हटलं काय त्याला घेऊन जायचं. आणि तो परत म्हटलं नाही गाईने खाल्ला तर रिकामा म्हटलं पडून राहील. त्यानंतर कडबा म्हणजे असं सोपा नाही आहे की म्हणजे कडबा नेला आणि फक्त देऊन देणं, त्याला कूट पाडा, त्यानंतर ते स्टोअर करा, त्यानंतर गावडीने खाल्लं तर ठीक, नाहीतर मग फेकण्यात जाईल, सर्व आपली जी इन्व्हेस्टमेंट केलेली ती पण फालतू जाईल. सो त्यामुळे त्याला काही नेला नाही आपण, जागोजागी जे ढेर मारले होते त्या ढेरला तिथं जागेवरच आपण नेऊन दिला. आणि त्यानंतर जे काही बाकी शिल्लक होते ते आले आलेच बिलकुल म्हणजे मला त्याला जाळावं लागलं. त्यानंतर हे जे पाईप होते ठिबकचे, ते पाईपांना काढून त्यांना जिथं रोटर फिरवलं तिथं टाकावं लागलं. त्यामुळे इथून तर तिथपर्यंत पूर्ण सरळ असं रोटर हे जायला लागलं, नाही तर मग मध्ये मध्ये तिथं पाईप होता तिथं थांबलं पडलं असतं ट्रॅक्टरला, आणि ज्यामुळे आपलं चांगलं असं शेताला जे रोटर होतं ते लागलं नसतं. सो अशा प्रकारे आपण हे जे पाईप आहेत बघू शकता तुम्ही, इथं 1 2 3 आणि 4, तर हे जे काही ठिबकचे पाईप होते ते आपण काढून घेतलेले आहे. आणि आता बघू शकता तुम्ही किती भारी असं वाटते रोटर झाल्यानंतर. तिथं अजून आपली अर्धी जमीन ही बाकी रोटर व्हायची. आणि तसंच इथं बाजूला सुद्धा बघू शकता तुम्ही किती छान असं दिसतंय रोटावेटर झाल्यावर. म्हणजे काहीच जमीन ज्या प्रकारे छोटी दिसते ना, ते रोटावेटर वगैरे झाल्यावरती खूप काही अशी म्हणजे जमीन अशी मोकळी मोकळी दिसायला लागते, लांब असं दिसायला लागते. आणि हे गवत बघू शकता तुम्ही, हे गवत हे रोटावेटरमध्ये पूर्ण जडानिशी निघते, जेणेकरून 3-4 दिवस आता ही जमीन अशीच राहिली तर ते पूर्ण मरून जाईल गवत.
आणि त्याचं जे काही बियाणं सुद्धा असते ते सुद्धा मरून जाते, जेणेकरून मग आपल्याला तणनाशक वगैरे मारायची गरज नसते. आणि जमिनीला नरम अशी झाल्यामुळे पीक चांगलं येते, तर त्यामुळे रोटावेटर मारावं लागते. आता यावरती तुम्हाला मी अगोदर सायाच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये सांगितलंय की आता आपण इथं हरभरा हे पीक घेणार आहोत. तर रोटावेटर झाल्यावरती 2-3 दिवस आपण जमिनीला ऊन खाऊ देऊ, ज्यामुळे जे काही घटक आहे उन्हाळ्याचे ते काही शिल्लक असते ते भेटतील आपल्याला जमिनीला. मग त्यानंतर आपण मशीनच्या साहाय्याने ट्रॅक्टरनी आपण इथं हरभरा हे पीक घेणार आहोत. सो मला काहीच हरभरा पिकामध्ये जास्त काही अनुभव नाही आहे, म्हणजे जसं मला मार्गदर्शन भेटते त्यानुसार मी हरभरा पीक हे घेणार आहे. आणि त्यानंतर मी कुठं चुकलो तर मला प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की भाऊ तुम्ही असं नाही करायला पाहिजे होतं, इथं अशा प्रकारे असतं, म्हणजे नेक्स्ट टाईमला ते मला खूप काही अभ्यासाला भेटेल. आणि जसं जमेल तशी प्लीज गाईज मला खालती कमेंटमध्ये सांगा की हे बियाणं चांगलं असते, तुम्ही शेतामध्ये हे बियाणं पेरा वगैरे, कारण की मला बियाणंसुद्धा माहीत नाही. आणि मार्केटमध्ये जर तुम्ही गेले तर तुम्हाला तर माहिती आहे 100तून फक्त 1% लोक चांगला समोरच्याचा विचार करतात, बाकी 99% तर असे विचार करतील की झाला आपल्याजवळ इतक्या दिवस झाले हा माल पडलेला होता शिल्लक, हा चालवून देऊ, नवीन शेतकरी आहे. सो त्यामुळे तसं तर मी यूट्यूबवरती अभ्यास करतोच की कोणतं बियाणं चांगलं आहे काय आहे, पण तरी तुम्ही अनुभव घेतलेला असतो भरपूर शेतकऱ्यांनी, तर मला प्लीज मला खालती कमेंटमध्ये सेक्शनमध्ये सांगा त्यानंतर कोणकोणती फवारणी लागते काय लागते. सो आणि तुम्हाला तर मी आता पूर्ण 4 महिने ते अपडेट देतच राहणार आहे की आपल्या जमिनीची काय असा प्रॉब्लेम येतोय, कुठं आपण कमी पडतोय, कुठं आपल्याला चांगलं पीक हे भेटलं बघायला. सो आपण 4 महिन्यामध्ये पूर्ण डिस्कशन करणार आहोत ब्लॉगिंग थ्रू. आणि काहीच तसं म्हणायला गेलं तर मला शेतीमध्ये काही जास्त नॉलेज नव्हतं आणि इंटरेस्टसुद्धा नव्हता, बट नशिबातले लिहिलेलं असते त्यानुसार माणूस करतो. सो ते त्याला इंटरेस्ट असो की नसो त्याला ते करावं लागते. सो तसंच आपल्या आयुष्यामध्ये आपले निलेश भाऊ आले आणि आपल्या निलेश भाऊंमुळे त्यांनी खूप काही आपल्याला मार्गदर्शन केलं की असं करायचं असते, हे करायचं असतं. कांदा तिघा शेतात कांदा लावायचा ते तुम्हाला मी मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलेलं आहे, इथं हरभरा लावायचं ते सुद्धा सांगितलं आहे. तर तसं त्याच प्रकारे काहीच ते आपल्याला भाऊ सांगता की कांदा ह्या तुम्ही बियाणं लावा, त्यानंतर त्याचं असं नियोजन करा, त्यानंतर हरभऱ्याचं पण त्यांनी खूप गायडन्स केलेलं आहे. त्यानंतर कपाशी पण आता कापूस पीक आपण घेतलेलं आहे, त्या कापूस पिकामध्ये पण त्यांचं खूप मोठं असं मार्गदर्शन आपल्याला ठरलेलं आहे, त्यानुसारच आपल्याला अशा प्रकारे रिझल्ट भेटलेला आहे. सो त्यांच्यामुळे जे आपल्याला प्रेरणा मिळाली शेती करण्याची, बाकी काही नाही, नाहीतर कधी वाटलं नव्हतं की आपण पण कधी शेती करू. हो, रोटावेटरला आता फक्त 10 ते 15 मिनिटामध्ये पूर्ण शेत हे कव्हर होऊन जाईल. त्यानंतर ट्रॅक्टर येतेच आहे, तर ते ट्रॅक्टरला आपण घेऊन जाऊ तिसऱ्या शेतामध्ये. त्यानंतर तिथं जी काही सोयाबीन काढले ते सोयाबीन त्या ट्रॅक्टरमध्ये भरू आणि त्यानंतर तो कूट वगैरे तो कूट घेऊ आणि त्यानंतर जाऊ घरला. आणि बस मग आजचा आपला इतकाच शेड्यूल. त्यानंतर 2 ते 3 दिवस तर आपली ही जमीन ऊन खाईल, त्यानंतर आपण इथं हरभऱ्याची पेरणी करू. तुम्ही मला प्लीज याच कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि कोणता हरभरा चांगला असतो.
बियाणासाठी. आणि मग त्यानंतर हे पाईप वगैरे लावून आपण ठिबकच्या नळ्या सोडू आणि त्यानंतर स्टार्ट करू आपले हरभरा पिकाला. सो गाईज, तुम्हाला ज्या प्रकारे मी म्हटलं होतं की म्हटलं 6-7 वाजेपर्यंत आपण फ्री होऊन जाऊ, पण बघू शकता तुम्ही इतकी संध्याकाळ अशी झालेली आहे. म्हणजे तर सांगू तुम्हाला, संध्याकाळचे आता 6:30-7 होण्यात येऊन गेले आणि अजूनपर्यंत आपण या शेतात आहे. अजूनपर्यंत तिसऱ्या शेतात आपण गेलो पण नाही आहे सोयाबीन वगैरे घ्यायसाठी. सो आता हे झालं की मग त्यानंतर आपण तिकडच्या शेतात जाऊ. सो गाईज, ज्या प्रकारे मी तुम्हाला म्हटलो की 7-8 वाजेपर्यंत आपण फ्री होऊन जाऊ म्हटलं आजच्या शेड्यूलपासून. सो बघू शकता 7 तर वाजून गेलेले, पण अजून सुद्धा आपण शेतातच आहोत आणि थोडं आता अजून आहेच बाकी रोटर मारायचं. सो याला होतोच होतोच पूर्ण अंधार होऊन जाईल आणि अंधारात ब्लॉग सुद्धा शूट चांगला होणार नाही. सो हे झालं की आता आपण पाईप वगैरे आथरून देऊ आणि त्यानंतर तिसऱ्या शेतात जाऊ आपण, जिथं की सोयाबीन आणि कूट भरून आणायचं आहे आपल्याला. सो ट्रॅक्टर सुद्धा येऊन गेलेलं आहे. तर आपला ब्लॉग व्हिडिओ आपण आजचा इथेच संपवूया. सो उम्मीद करतो की तुम्हाला आपला आजचा हा ब्लॉग व्हिडिओ नक्कीच आवडेल. आपण याला कंटिन्यू केला असता, पण रात्र असल्यामुळे पूर्ण अंधार अंधार येईल आणि त्यामुळे काहीच मजा येणार नाही आणि ब्लॉग सुद्धा मोठा होऊन जाईल. सो आपला आजचा ब्लॉग व्हिडिओ आपण इथंच थांबवूया. उम्मीद करतो तुम्हाला आपला आजचा ब्लॉग व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर पहिल्यांदा सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम, जय महाराष्ट्र, जय खानदेश, बाय.